शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात दिनांक तीन जानेवारी रोजी स्त्री शिक्षणाची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली अशा सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक विद्यालयाचे प्राचार्य आर एस जाधव होते. प्रमुख अतिथी म्हणून विद्यालयाचे शिक्षक अरुण मुगल, मुकुंद पिंपळकर, गुलाबराव सरकटे यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यालयात लसीकरणासाठी आलेल्या डोणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सेविका आशा वर्कर यांनी कोरोना काळात केलेली कामगिरी पाहता त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून विद्यालयाचे प्राचार्य जाधव यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधत आरोग्य सेविका, आशा वर्कर, आरोग्य सेवक यांचा सत्कार केला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यालयाचे प्राचार्य जाधव म्हणाले की सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली असून हजारो महिला आज उच्च पदावर विराजमान होत आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच क्षेत्रात अग्रेसर आहेत, असे प्रतिपादन जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.
त्यांना समाजामध्ये कुठे कुठे फिरण्याचा किंवा आपलं मत मांडण्याचा अधिकार नव्हता. जो आपल्या समाजाचा मोठा दुर्गुण होता तोच नेमका महात्मा ज्योतिबा फुले यांनी हेरला आणि त्यांनी आपल्या अशिक्षित पत्नीला म्हणजे सावित्री माताला त्यांनी पहिले शिकवलं आणि नंतर मुलींना शिकवण्यासाठी प्रेरणा दिली आणि अशा प्रकारे पहिली शाळा मुलींना शिकवण्याची ही पुण्यामध्ये घुलेच्या वाड्यात सुरू झाली आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने शिक्षणाची, स्त्री शिक्षणाची ज्योत जी आहे ती त्या ठिकाणी पेटली. आणि आज आपण पाहतो की या ठिकाणी आपल्या शाळेमध्येच नव्हे तर प्रत्येक शाळेमध्ये मुलींची संख्या जी आहे ती लक्षात घेण्यासारखी आहे की मुली शिकत आहेत, पुरुष शिकत नाही. तर त्या मुली आपण पाहतो कोणत्याही परीक्षा असतील, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, यामध्ये अव्वल स्थानी मुलीच असतात.
प्रतिनिधी Gajanan Narwade, N T V news Marathi, Mehkar, Buldhana.